नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेतील पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. सुभेदाराच्या घरी सर्वजण अर्जुनची वाट पाहत असतात. प्रताप सायलीला बोलतो, अर्जुन आला की नाही अजून? सायली बोलते, नाही हो बाबा, त्यांचा फोनसुद्धा स्विच ऑफ आहे. तेवढ्यात कल्पना हे सर्व ऐकते. कल्पना खूप घाबरते. कल्पना लंगडत येते व बोलते, म्हणजे उशीर होते, त्याने सांगितलं नाही कुठे गेलाय? अर्जुन कल्पनाच्या या बोलण्यावर सायलीला काय बोलावे काहीच सुचत नाही. इकडे अथर्व एका चहाच्या स्टॉलवर चहा पित असतो. तेवढ्यात अर्जुन आणि चैतन्याला पाहताच अर्जुन बोलतो, आम्ही तुम्हाला शोधत फिरतो या केससाठी, तू किती महत्त्वाचा आहेस हे कळलं नाही का तुला? तुझ्यामुळे निर्दोष माणूस शिक्षेपासून वाचू शकतो, हे समजत नाही का तुला? अथर्व घाबरत बोलतो, कळतंय मला हे सर्व अर्जुन. अर्जुन खूप चिडलेला असतो. अर्जुन बोलतो, मग तू का पळून आलास तिथून? तर येणाऱ्या भागात अर्जुनला आता अथर्व सापडलेला आहेत. अथर्व अर्जुनला घेऊन आता कोर्टात जाईल तेव्हा साक्षीने मात्र 12 वाजणार आहेत. साक्षीचे मात्र 12 वाजणार आहेत. आता साक्षीला फाशी शिक्षा होणार का हे येणाऱ्या भागामध्ये समजणार आहेत. असेच मालिकाचे डेली अपडेट पाहण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.